नमस्कार मंडळी, सारथी नॉलेज हबच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी डॉक्टर अजय पवार पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातलं राजकारण एका मुद्द्याभोवती तापतंय आणि तो मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण. मित्रांनो, मराठ्यांची फसगत झाली आहे अशी धारणा मराठा समाजाची झाल्यामुळे एकोणतीस ऑगस्ट पासून पुन्हा एकदा जरांगे पाटील यांनी एल्गार पुकारलेला आहे शासनाच्या विरोधात आणि सत्तावीस ऑगस्ट पासून ते मुंबई दौऱ्यावर असंख्य मराठ्यांना सोबत घेऊन निघत आहेत. आझाद मैदानावर आता ही शेवटची आरपारची लढाई लढल्याचं एक भावनिक आव्हान त्यांनी मराठा समाजाला केलेलं आहे आणि आपल्या लेकरा बाळांच्या आरक्षणासाठी यावेळेस मात्र सरकारला झुकवायचं असा निश्चयच त्यांनी केलेला आहे. तर मित्रांनो, हे सर्व सुरू असताना जरांगे पाटील जे आहेत ते आपल्या प्रत्येक भाषणामधून दावा करत असतात की आतापर्यंत अनेक मराठ्यांना त्यांच्या या आंदोलनाचं फलित म्हणून ओबीसी मध्ये मराठ्यांचा समावेश मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तर मित्रांनो, नेमकं वास्तव काय आहे आणि कशा प्रकारे मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळतंय आणि मिळू शकतं याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण सारथी नॉलेज हब या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा. तर मित्रांनो, खरंच किती मराठे ओबीसीत गेले याची आपण आज या ठिकाणी आकडेवारी पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आजपर्यंत मराठवाड्यातील मराठा समाजाचा कुणबीमध्ये समावेश व्हावा किंवा त्यामध्ये सुसूत्रता यावी यासाठी शिंदे समितीची स्थापना करण्यात आली होती. या शिंदे समितीच्या माध्यमातून दोन कोटी एक्क्याण्णव लाख बावन्न हजार सातशे एकोणावीस इतकी कागदपत्रे तपासल्या गेलेली आहेत, इतके अभिलेखे या ठिकाणी तपासण्यात आलेले आहेत. म्हणजे किती, दोन कोटी एकवीस लाख बावन्न हजार सातशे एकोणावीस कागदपत्रांची चाचपणी झाली. त्यापैकी मराठवाड्यात, आपण या ठिकाणी मराठवाड्याची मागणी माहिती बघतोय, तर मराठवाड्याच्या बाबतीत सत्तेचाळीस हजार आठशे पंचेचाळीस कुणबी नोंदी या ठिकाणी आढळलेल्या आहेत. तर या ज्या सत्तेचाळीस हजार आठशे पंचेचाळीस नोंदी आहे याचं आपण सविस्तर विश्लेषण देखील या ठिकाणी पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी आपण कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती प्रमाणपत्र वाटप झाली, सत्तेचाळीस हजार तर आपल्याकडे नोंदी सापडल्या, परंतु कुणबी प्रमाणपत्र किती प्रमाणात वाटले गेलेले आहेत मराठवाड्यात याचा देखील लेखाजोखा आपण आता बघणार आहोत. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणावीस हजार पाचशे एक्क्याऐंशी कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप झालेलं आहे, एकोणावीस हजार पाचशे एक्क्याऐंशी. त्याचबरोबर जालन्यामध्ये चौदा हजार तीनशे छत्तीस, परभणीमध्ये बारा हजार सहाशे एकाहत्तर, हिंगोलीमध्ये आठ हजार पाचशे सव्वीस, लातूरमध्ये दोन हजार एकशे ब्याण्णव, नांदेडमध्ये चार हजार दोनशे शहात्तर, धाराशिवमध्ये तेरा हजार चौऱ्याण्णव आणि सर्वात जास्त म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये एक लाख साठ हजार पाचशे एकाहत्तर. खूप मोठा आकडा आहे बाकीच्या जिल्ह्याच्या तुलनेत जर केला तर. एक लाख साठ हजार पाचशे एकाहत्तर एकट्या बीडमध्ये आहे. आणि एकूण जर मराठवाड्याचं जर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी दोन लाख छत्तीस हजार सत्तावन्न इतके कुणबी प्रमाणपत्र आतापर्यंत वाटण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, दोन लाख छत्तीस हजार सत्तावन्न जणांनी आतापर्यंत म्हणजे नव्याने कुणबीमध्ये यांचा समावेश झालेला आहे. तर मित्रांनो, नेमका या आंदोलनाचं फलित काय आपण हे देखील बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याकडे अनेकदा असं बोललं जातं की छप्पन्न लाख नोंदी सापडल्या मराठा व कुणबी, परंतु मित्रांनो या छप्पन्न लाख नोंदींमध्ये कोकण असेल, मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, या सर्व ठिकाणच्या नोंदींचा समावेश या या छप्पन लाखांमध्ये आहे. तर ऑलरेडी तो भाग कुणबी तर ते सगळं सर्वजण आहेतच, विदर्भ तर पूर्णतः कुणबी आहे आणि त्याच्यामुळे त्या नोंदी नव्याने सापडलेल्या नाहीत. या जुन्या आणि नव्या मिळून छप्पन्न लाख नोंदी आहेत आणि त्याच्यापैकी सत्तेचाळीस हजार नोंदी आपल्या मराठवाड्यात सापडलेल्या आहेत, जे की आतापर्यंत आतापर्यंत ओबीसी आरक्षणापासून मराठवाडा वंचित होता. जर आपण छप्पन्न लाख नोंदी जर पकडल्या महाराष्ट्रभर आणि त्याच्यापैकी जर सत्तेचाळीस हजार जर आपल्याला जर सत्तेचाळीस हजार आठशे पंचेचाळीस पंचेचाळीस नोंदी याचं जर गणित जर बघितलं आपण तर महाराष्ट्राच्या तुलनेत केवळ आणि केवळ झिरो पॉईंट पंच्याऐंशी टक्के नोंदी आपल्या मराठवाड्यात सापडलेल्या आहेत. म्हणजे एक टक्का सुद्धा नोंदी आपल्या मराठवाड्यात नाही, हे वास्तव आहे. आता आपण बघूया किती प्रमाणपत्र निघू शकतात. तर एका नोंदीवर तुम्ही वीस प्रमाणपत्र काढू शकतात. आपल्याला नोंदी सापडलेल्या आहे मराठवाड्यामध्ये सत्तेचाळीस हजार आठशे पंचेचाळीस आणि याला गुणिले आपण जर वीस जर केलं तर किती होत आहे ते बेपंचे दहाशी शून्याला एक, बेचोक आठ आणि एक नऊ, बे आठी सोळाशे सहा, हातचाला एक, बेसाती चौदा आणि एक पंधराशेला पाच, हातच्याला एक, बेचोक आठ आणि एक नऊ आणि हा शून्य.
नऊ लाख छप्पन्न हजार नऊशे प्रमाणपत्र निघू शकतात. जर या नोंदींच्या आधारे जर वीस वीस प्रमाणपत्र जरी निघाली तरी नऊ लाख छप्पन्न हजार नऊशे प्रमाणपत्र निघू शकतात. आणि जे की आपण आधी आकडेवारी बघितली किती दोन लाख छत्तीस हजार निघालेले आहेत, म्हणजे अजून सात लाख निघू शकतात. आज मराठवाड्याचा जर विचार जर केला, आज महाराष्ट्राची लोकसंख्या आपण बारा बारा कोटी जरी पकडली तरी आयोगाच्या आकडेवारीप्रमाणे आपल्याकडे अठ्ठावीस टक्के मराठा समाज आहे. तर आपण असं पकडू की साडेतीन कोटी मराठे अजून मराठा आहेत, कुणबी नसलेले साडेतीन कोटी. आता या साडेतीन कोटीतले आरक्षणापासून वंचित जर असलेले कमीत कमी जरी धरले तरी एक कोटी मराठे आपल्या मराठवाड्यात आहेत. एक कोटी मराठवाडा कमीत कमी आकडा धरलेला आहे आपण. आणि जर आता ज्या सापडलेल्या ज्या नोंदी आहेत त्याच्या आधारे नऊ लाख छप्पन्न हजार नऊशे आपण दहा कोटी दहा लाख पकडले तरी देखील आतापर्यंतच्या कागदपत्रांनुसार जास्तीत जास्त दहा टक्के मराठा समाज मराठवाड्यातला हा ओबीसीत जाऊ शकतो. म्हणजे ही फार मोठी काही बाब नाहीये असं तरी मला तरी वाटतं मित्रांनो. आणि बाकीच्या नव्वद टक्के मराठ्यांना जर ओबीसीत जर जायचं जर असेल तर मित्रांनो एकोणतीस ऑगस्ट पासून जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलेला आहे ओबीसी आरक्षणामध्ये जाण्यासाठीचा, तर त्यामध्ये आपल्याला जर ओबीसी मध्ये जर समावेश जर व्हायचं जर असेल तर आपण जरांगे पाटलांच्या सोबत नक्कीच उभं राहिलं पाहिजे. आणि या लढ्यामधून जर ताकद जर दाखवली आणि खऱ्या अर्थाने या आरक्षणाचा हक्कदार मराठा समाज आहे. वेगवेगळ्या आतापर्यंत वेगवेगळे आयोग नेमले गेले, या आयोगाच्या मार्फत समाजाचं मागासले पण सिद्ध झालेलं आहे. म्हणून समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करण्याचा हा त्यांचा हक्क आहे आणि तो शासन सहजासहजी देईल असं वाटत नाही. म्हणून आपल्याला या लढ्यामध्ये सगळ्यांना सहभागी होऊन आपल्याला हे ओबीसी मधून आरक्षण आपण मिळवायचं आहे. शासनाने दिलेलं एसईबीसी आरक्षण टिकेल न टिकेल तो भाग पुढचा आहे. ज्यां ज्यांना नसेल आरक्षणाचा लाभ घ्यायचा ओबीसी आरक्षणाचा ते एसईबीसी आरक्षणाचा लाभ घेऊ शकतात, परंतु ज्यांना ओबीसी मध्ये जायचं आहे त्या सर्व मराठ्यांनी जरांगे पाटलांच्या मागे ताकदीनं जर उभा जर राहिले तर येणाऱ्या काळात ही गोष्ट शक्य होऊ शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण सर्वांनी या दृष्टीनं अगदी म्हणजे हे जे मांडण्यात आलेलं आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे वास्तव मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा. आपल्या इतर बांधवांनाही देखील हा व्हिडिओ पाठवा. याविषयीच्या ज्या ज्या काही अपडेट ज्या असतील त्या Sarthi Knowledge Hub परिवाराच्या वतीने आपल्या माध्य आपल्यापर्यंत या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्कीच पोहोचवता येईल. पुढच्या वेळेसही अशाच एका नवीन माहितीसह व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.